LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
तालुकास्तरीय थाळीफेक स्पर्धेत उमदीचा आर्या जाधव प्रथम. उमदी तालुका जत येथील महात्मा विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज उमदी येथे शिकत असलेल्या आर्या श्री जाधव या विद्यार्थ्याने थाळीफेक स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळविलाय, तर गोळाफेक या स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकाविलाय. जत येथील RR college येथे तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये उमदी येथील विद्यार्थी आर्या जाधव याने थाळीफेक या मैदानी खेळामध्ये प्रथम तर गोळाफेक या खेळामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला असून जिल्हास्तरीय स्पर्धेकरिता त्याची निवड झाली. त्याला क्रीडा शिक्षक संजय नांदणीकर यांनी मार्गदर्शन केले, तर चेअरमन महादेवप्पा होर्तीकर, व्हाईस चेअरमन रेवाप्पांना लोणी, सचिव SK Hortikar, प्राचार्य SC जमादार यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलेत.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.